Yes, good afternoon student. Voice clear आहे का एकदा सगळ्यांनी सांगा. Yes everyone, good afternoon. Yes, link share करून घ्यायचे. येस, मी पण इथं व्हेरीफाय करतो. Yes everyone, good afternoon. Yes, आता आपल्याला माहिती आहे की Static GK आपण जे सुरू केलेलं आहे ते पन्नास प्रश्न आणि थोडंफार काल आपण बघितले भारतातील पहिले पुरुष आणि पहिले व्यक्ती जे कोण होते. त्याच्यानंतर भारतातील आपण फर्स्ट महिला बघितल्यात की वेगवेगळ्या क्षेत्रात ज्यांनी आपले कार्य स सिद्ध केलेले आहेत. तसेच आज महाराष्ट्राचे आपण बघायचे आणि महाराष्ट्राचे पहिले व्यक्ती आपण चेक करायचे आहे. येस, थांबा इथं
आपल्याला माहिती आहे की Static GK आपण जे सुरू केलेलं आहे
ओके,
त्याच्यानंतर भारतातील
एक मिनटं थोडा. येस, आता आहे का बघा clear? Yes, voice clear? Yes, आता आहे voice clear? Yes everyone, okay. चला येतो इथं, मला येतोय. तर शेअर करून घ्यायचे लिंक वेगवेगळ्या ह्याच्यावर बघू शकता. गट ब आपल्याला माहिती आहे की पूर्व परीक्षा लगेच आता एक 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 दिवस बघू शकता, जसं जसं पुढे जात आहे तसं तसं आपल्याकडे वेळ कम कमी आहे आणि आपल्याला बघू शकता की बराच सिलेबस कव्हर करायचा आहे. आणि त्या अनुषंगाने बघू शकता की आपण जे Static GK चालवलेलं आहे की मी हंड्रेड पर्सेंट सांगतो की या ज्या Static GKमध्ये आपण जे हजार दीड हजार प्रश्न कव्हर करणार आहोत त्याच्यातनं डिरेक्टली बघू शकता की एक्झामला डायरेक्टली पाच सहा प्रश्न आपल्याला दिसतील, ते आउट ऑफ the box असतात आणि त्याच अनुषंगाने आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. येस, चला. Yes, good afternoon everyone. Yes, चला तर मग सुरू करूया की काल आपण बघितलेलं की भारतातील पहिले व्यक्तिमत्व बघितलेलं आहे. आज थोडं महाराष्ट्रातील पहिले महिला व्यक्तिमत्व बघूया की जे भरपूर परीक्षेच्या दृष्टिकोनातून भरपूर महत्त्वाचे आहे. तर महाराष्ट्रातील पहिला महिला, जे पहिला महिला होत्या वेगवेगळ्या क्षेत्रात ज्यांनी आपली कामगिरी चांगली नोंदवली आहे त्यांच्याबद्दल आपण बघू शकता की जाणून घेऊया. तर राष्ट्रपती राष्ट्रपती पद भूषवणाऱ्या पहिला महाराष्ट्रीयन महिला कोण आहे? श्रीमती प्रतिभाताई पाटील. आणि तसेच जर भारतातील पहिले राष्ट्रपती जर विचारलं महिला राष्ट्रपती तर श्रीमती प्रतिभाताई पाटीलच येणार, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील पहिल्या महिला निवडणूक आयुक्त नीला सत्यनारायण. आणि आता बघू शकता डी के वाघमारे आहेत, लक्षात ठेवा नीला सत्यनारायण हे भरपूर महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रातील पहिल्या स्त्री शिक्षिका हंड्रेड पर्सेंट सगळ्यांनाच माहिती आहे, सावित्रीबाई फुले.
परदेशातून डॉक्टर पदवी संपादन करणारी पहिली महाराष्ट्रीयन स्त्री डॉक्टर कोण होती? तर आनंदीबाई जोशी. आणि हे भरपूर महत्त्वाचं आहे. फिलाडेल्फिया ह्याच्यामधनं त्यांनी बघू शकता की मेडिकल सायन्स ही पदवी घेतलेली आणि पहिले डॉक्टर होते, पण प्रॅक्टिस करायला त्यांना भेटलेलं नाही, कारण त्यांनाच आजार झालेला आणि त्याच्यात मग त्यांचं निधन झालं. नेक्स्ट, एव्हरेस्ट शिखर सर करणारी सर्वात तरुण महाराष्ट्रीयन महिला कोण? तर कृष्णा पाटील. येस. साहित्य अकॅडमी पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या महाराष्ट्रीयन महिला इंदिरा संत, इंदिरा संत. दादासाहेब फाळके चित्रपट पुरस्कार मिळवणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला कोण आहे? तर दुर्गा खोटे. लक्षात ठेवा, it is very important. साहित्य क्षेत्रात जर तुम्ही असणार, साहित्य क्षेत्रातला तुम्ही जर का कामगिरी तुमची असणार तर it is very important त्या दृष्टिकोनातनं. नेक्स्ट, भारतरत्न मिळवणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला कोण आहे? तर लता मंगेशकर. येस. महाराष्ट्र शासनाच्या पहिला लता मंगेशकर पुरस्कार मिळवणारी महिला माणिक वर्मा. लक्षात ठेवा, भारतरत्न मिळवणारी पहिली महाराष्ट्रीयन महिलेबद्दल चाललं आहे, जे महाराष्ट्राच्या महिलांनी कामगार चा-, चांगली कामगिरी केली आणि पहिले आहेत, पहिलं स्थान. काल आपण भारतातील महिलाबद्दल बघितलं, आज महाराष्ट्रातील महिलाबद्दल बघतोय. आणि लक्षात ठेवा की भारतरत्न मिळवणारी पहिले महाराष्ट्रीयन महिला लता मंगेशकर आहे, लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाचा पहिला लता मंगेशकर पुरस्कार मिळवणारे जे आहे व्यक्ती माणिक वर्मा. उत्तर ध्रुवावर पॅराशूटने जंप करणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला शीतल महाजन. येस, असे प्रश्न डिरेक्टली येतात. आता yes, good afternoon, yes good afternoon everyone. चला नेक्स्ट, महाराष्ट्राच्या आता महाराष्ट्राचं महिलांबद्दल बघितलं की ह्याच्या बाहेर एम पी एस सीतनं हे बरेच वेळा प्रश्न विचारले गेलेले आहेत. आता हा जो चार्ट दिसतो ह्याच्यातला प्रत्येक प्रश्न एम पी एस सीने कधी ना कधीतरी विचारलेला आहे. तर डिरेक्टली असे जे सगळे कंपाईल करून आणलेले आहे की स्टॅटिक जी के जे डिरेक्टली परीक्षेला विचारले जातात. तर महाराष्ट्रातील पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण. यस, तुम्हाला वाटेल की हा प्रश्न कुठे विचारतात, पण तुम्ही एम पी एस सीचे पी वाय क्यू जर प्रश्न बघितले तर मल्टी लाईनर्समध्ये बऱ्याच वेळा विचारलेला गेलेला आहे. महाराष्ट्रातील पहिले राज्यपाल श्री प्रकाश, हा मॅच the कॉलममध्ये आलेला आहे. फर्स्ट राज्यपाल, सेकंड राज्यपाल असं हे सर्व प्रश्न येतात. नेक्स्ट, महाराष्ट्र विधानसभेचे पहिले अध्यक्ष Sayajirao Silam. It is very important. हे विधानसभेचे जे पहिले अध्यक्ष आहेत जे सयाजीराव सिलम आहेत आणि विधान परिषदेचे पहिले सभापती आहेत ते वि स पागे. येस, लक्षात ठेवायचं, दोन्ही इम्पॉर्टंट आहे. रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन आचार्य विनोबा भावे, तसेच पहिले भारतीय पण आचार्य विनोबा भावेच आहे. रॅमन मॅगसेसे अवॉर्ड जे फिलिपिन्सद्वारे दिला जातो त्याला प्रति नोबल बोलतात, नाही तर आशियाचा नोबल बोलतात, त्यालाच बोलू शकतात की रॅमन मॅगसेसे पुरस्कार बोलतो आचार्य विनोबा भावे. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन वि स खांडेकर. येस, खांडेकर जे आहेत त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार पहिला मिळाला होता. नेक्स्ट, साहित्य अकॅडमी पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण होते? तर लक्ष्मण माने. साहित्य अकॅडमी जे अवॉर्ड आहेत ते लक्ष्मण माने यांना फर्स्ट दिला गेला.
नेक्स्ट, भा महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन Pu La Deshpande. Yes, it is very important. Maharashtra Bhushan, Maharashtra भूषणवर नेहमी प्रश्न येतो. भारतरत्न नाही दिला असेल तर त्यावर्षी महाराष्ट्र भूषणवर प्रश्न विचारतात. मग महाराष्ट्र भूषण मिळवणारे जे पहिले महाराष्ट्रीयन आहेत तर पु ल देशपांडे लक्षात ठेवायचं आहे. आणि भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन महर्षी धोंडो केशव कर्वे. आणि पहिले व्यक्ती जे भारतरत्न मिळाले ते सी राजगोपालाचारी, लक्षात ठेवायचे. येस, चला आता आपण सुरू करूया. काल जसं पन्नास बघितलेत प्रश्न, आजचा आपण सेट पन्नास प्रश्नांचा सेट सुरू करूया. भरपूर परीक्षेच्या दृष्टिकोनातून बघू शकता हे डिरेक्टली वन लाईनर प्रश्न आहेत, पण yes, good afternoon Sadashiv, good afternoon. One liner जे प्रश्न आहेत की डिरेक्टली जे आयोगाने बरेच वेळा विचारले गेलेले ते ऑप्शन सकट नाही तर डिरेक्टली आन्सर सकट आणलेले आहे, कारण कमी वेळेत तुमचे जास्त पन्नास प्रश्न झाले पाहिजेत. आपण बघू शकता की अर्धा तासात पन्नास प्रश्न आणि थोडंफार थिअरी कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. मग फटफट फटफट आपण पन्नास प्रश्न बघून घेऊया. ताजमहल कोणत्या मुघल सम्राटांनी बांधला? हा तर बघू शकता राज्यसेवेच्या दृष्टिकोनातून एकदा मॅच the कॉलममध्ये आलेला की इथं मुघल आर्किटेक्चर दिलेलं सर्व आणि इकडे जे नावं दिलेलं कोणी बांधलंय, मग त्याच्यातला होता. कंबाईनच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा नाही, पण तरी जर सरळ सेवा देत असाल तर लक्षात ठेवा, ताजमहल शहाजहांनी बांधलं. भारतातील पहिली जनगणना कधी झाली? तर एकोणीसशे सत्तर नाही, अठराशे सत्तर एकाहत्तर, अठराशे सत्तर एकाहत्तरमध्ये झाली आणि बहात्तरला रिपोर्ट रिलीज झाला. लॉर्ड मेयो होते बघू शकता. आणि त्याच्यानंतर प्रत्येक वर्षी मग दहा दहा वर्षांनी जनगणना होत गेली, अठराशे एक्क्याऐंशीपासून दोन हजार अकरापर्यंत. दोन हजार एकवीसची जनगणना बघू शकता आलेली नाही, पण निश्चितच त्याचं काम सुरू होणार आहे. भारतातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कुठे सुरू क करण्यात आला? Yes, it is Tarapur. भारतातील पहिला अणुविद्युत प्रकल्प बघू शकता कुठे सुरू करण्यात आला, तो it is Tarapur. Yes, कुठल्या जिल्ह्यात आहे बघू शकता की पालघर जिल्ह्यात आहे. नेक्स्ट, अरवली या प्राचीन पर्वत रांगेतील सर्वोच्च शिखर कोणते आहे? It is Guru Shikhar. Aravalli बघू शकता राजस्थानमध्ये, जर भारताचा जर मॅप आपण प्रॉपरली काढला तर राजस्थानच्या भागात अरवली हे आहे आणि तिथं गुरु शिखर आहे आणि त्याची हाईट आहे सतराशे बावीस मीटर. येस, सतराशे बावीस मीटर. येस, नेक्स्ट, भारताचा पहिला कृत्रिम उपग्रह कुठला आहे, म्हणजे आर्टिफिशियल सॅटेलाइट कुठला? तर आर्यभट्ट. लक्षात ठेवा, आर्यभट्ट आहे जे भारताचा कृत्रिम बघू शकता की क्षेत्र आहे. Yes, good afternoon Raj Kamble, good afternoon. Yes, चला नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिन कधी साजरा केला जातो? परवाच झालेला आहे बघू शकता साजरा, दहा डिसेंबर, आंतरराष्ट्रीय मानव अधिकार दिवस. महाराष्ट्रातील विधानसभा विधानसभा सदस्यांची संख्या किती आहे? विधानसभा नाही आहे, विधान परिषद आहे, लक्षात ठेवा. विधान परिषद, विधान परिषदमध्ये अठ्ठ्याहत्तर आहे. विधानसभामध्ये जर विचारलं विधानसभा, तर विधानसभामधले किती आहेत टोटल? कमेंट करू शकता तुम्ही. येस, विधानसभामध्ये किती आहे? येस, परफेक्ट, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा. लोकसभामध्ये अठ्ठेचाळीस आणि राज्यसभामध्ये राज्यसभामध्ये एकोणीस. येस. नेक्स्ट क्वेश्चन, क्ष किरणाचा शोध कोणी लावला? तर विलियम रॉंग विलियम रॉक रॉटजेन रॉटेनजेन आहे ते रॉटजेन झाले, रॉटजेनच आहे. लक्षात ठेवा, हा प्रश्न सात ते आठ वेळा विचारण्यात आलेला आहे. मॅच the कॉलममध्ये विचारतात आणि एक जरी तुम्हाला आलं तर बाकी सगळे पण भेटतात. एम पी एस सीत भरपूर वेळा सायन्सच्या सेशनमध्ये, इव्हन राज्यसेवेला पण विचारण्यात आलेलं आहे की क्ष किरणाचा शोध कोणी लावला? विलियम रॉकटेन रॉटजेन. लक्षात ठेवा. कर्कवृत्त भारत देशाच्या एकूण किती राज्यांमधनं जाते? म्हणजे ट्रॉपिक ऑफ कॅन्सर जे आहे ते भारतात आठ राज्यांमधनं जाते. येस, ते आठ राज्य पण आपल्याला लाईनीत लक्षात ठेवायचे आहे. येस. नेक्स्ट, हा पण राज्यसेवेत आलेला प्रश्न आहे. जैन धर्माचे प्रथम तीर्थस्थळ कोणते? तर ऋषभ, म्हणजे प्रथम तीर्थकर कोण होते? तर ऋषभ, जे भगवान देव आहेत त्यांच्याबद्दल हे आहे. आपल्याला काही इम्पॉर्टंट नाही आहे ते कंबाईनच्या दृष्टिकोनातनं. हजार ते दीड हजार प्रश्न आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पाच सहा प्रश्न डिरेक्टली येतील त्याच्यातले, म्हणजे वन लाईनर्सच आहेत. ह्याच्यात काही एवढं काय लॉजिक बिजिक काय लावायचं नसतात. माहीत असलं तर माहीत असलं आणि काही काही लोकांना एवढा डेप्थ नॉलेज असतं पण कुठेतरी ते बेसिक प्रश्न चुकवून येतात परीक्षेला. नेक्स्ट, मुस्लिम धर्मीयांचे पवित्र ठिकाण मक्का हे कोणत्या देशांमध्ये आहे? It is Saudi Arabia. पक्ष्यांसाठीचे प्रसिद्ध भरतपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर राजस्थान. आणि हे भरपूर इम्पॉर्टंट प्रश्न आहे. भरतपूर राष्ट्रीय उद्यान जे आहे राजस्थानमध्ये आहे. Yes, good afternoon. Yes, भारतातील पहिला लोह पोलाद कारखाना कुठे उभारण्यात आला? लोह पोल पोलाद कारखाना बघू शकता कुल्ती, पश्चिम बंगाल येथे. It is very important. First जे लोह पोलाद कारखाना आहे भारतात कुठे उभारण्यात आला? तर कुल्टी, पश्चिम बंगाल येथे. economics च्या सेशनमध्ये हा ॲक्च्युली येतो, कारण economics मध्ये इंडस्ट्री करून आपल्याला बघू शकता कंबाईनच्या प्रिलिम्समध्ये पण भाग आहे आणि कंबाईनच्या मेन्समध्ये पण भाग आहे, त्यात कुठेतरी विचारला जातो. तसेच म्हणजे स्टील प्लांट असतील भिलाई आणि दुसऱ्या पंचवार्षिक योजनेअंतर्गत ते तीन स्टील प्लांट झाले, पोलाद कारखाने झाले, त्याच्यावर पण प्रश्न विचारण्यात येतो. म्हणून हे सगळं सिक्वेन्स लक्षात ठेवायचे. सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? It is Ratnagiri. आणि आता भारत सरकारने बघू शकता नवीन कोस्टलाईन जे डिक्लेअर केलेली आहे, पूर्ण भारताची बघू शकता अकरा हजार अठ्ठ्याण्णव किलोमीटर दिलेली आहे कोस्टलाईन, पूर्वी सात हजार पाचशे सतरा होती. त्याच अंतर्गत महाराष्ट्राची सातशे वीस किलोमीटरची जी बाउंड्री आहे ती रिवाईज झालेली आहे आणि आठशे सत्याहत्तर पॉईंट सत्त्याण्णव. लक्षात ठेवायचं आहे, हंड्रेड पर्सेंट सांगतो हा प्रश्न येणार, हा प्रश्न येणार कारण नवीन कोस्टलाईन जी डिक्लेअर झालेली आहे त्या अनुषंगाने हा भरपूर महत्त्वाचा आहे. Yes yes mister Sidhu, perfect आहे. Two seventy seven Ratnagiri. Koyna नगरमधील कोणत्या वर्षी भूकंपाचा भीषण तडाखा बसला? एकोणीसशे सदुसष्ट. आता मध्यंतरी तुम्ही जर बघणार तर सव्वीस जुलै दोन हजार पाच ज्या सर्वात जास्त पाऊस झालेला आहे त्याच्यावर प्रश्न विचारण्यात आला की तो महापूर कुठं आलेला, it is Mumbai answer होतं त्याचं. त्याच अनुषंगाने बघू शकता की जे डिझास्टर मॅनेजमेंट बघू शकता ही राज्यसेवेला पूर्वी होता ॲक्च्युली ह्याच्यामध्ये, पण आयोगाने आता कुठंतरी भूगोलच्या सेशनमध्ये विचारायला सुरू केलेलं आहे की डिझास्टर मॅनेजरवर तसेच वेगवेगळे जर जे चक्रीवादळ येतात त्याच्यावर प्रश्न विचारले गेलेले आहेत. जर मेन्सचा आपण थोडाफार पेपर बघितला त्याच अनुषंगाने बघू शकता कोयना नगर कोयना नगरला भूकंप कधी झाला तर तो एकोणीसशे बघू शकता अडो सिक्स्टी सेवन. देशातील पहिले मातीचे धरण कोणते आहे? गंगापूर. देशातील पहिले मातीचे धरण कोणते आहे? गंगापूर. येस, ते नाशिक जिल्ह्यात आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील कोणते शहर ग्रीन सिटी म्हणून ओळखले जाते? It is Nagpur. महाराष्ट्रातील कोणते शहर ग्रीन सिटी म्हणून ओळखले जाते? तो it is Nagpur. Yes. Bharat आणि चीन या दोन देशादरम्यान सरहदीचे नाव काय आहे? It is McMahon रेषा. येस. बाकीचे पण बघू शकता, कालच्या लेक्चरला आपल्याला झालेलं की कुठल्या रेषा कुठे बाउंड्री बनवतात. येस, मॅकमोहन रेषा लक्षात ठेवा की भारत आणि चीन. भारत पाकिस्तान आलं तर बघू शकता रॅडक्लिफ लक्षात ठेवायचं आहे, रॅडक्लिफ लाईन. आणि भारत आणि जर अफगाणिस्तान विचारला, जे पीओ केला जे लागून आहे त्या बाजूला, तर दुरंड लाईन लक्षात ठेवा. येस. जगातील दुसरे व भारतातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? के टू, गॉडविन ऑस्टिन. के टूलाच आपण गॉडविन ऑस्टिन बोलतो. कांचनजंगा आन्सर मार्क करायचा नाही आहे, के टूच आहे भारताचा सर्वात बघू शकता उंच शिखर आणि हा पीओके मध्ये लागतो, पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर. पण पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर हा इंडियाचा इंटरनल पार्ट आहे, म्हणून आपल्याला के टूच आपल्याला मार्क करायचं आहे की गॉडविन ऑस्टिनचं बघू शकता की भारताचा सर्वात सर्वोच्च शिखर आहे. पश्चिम घाटातील सर्वाधिक उंचीचे शिखर कोणते आहे? तर अनाईमुडी. इथं पण लोक चुकतात की इथं दोडाबेटा मार्क करून येतात, तर लक्षात ठेवा पश्चिम घाटातील विचारलंय तर उंचीचे शिखर अनाईमुडी आहे. आणि जर निलगिरीमधलं जर सर्वात उंच शिखर विचारलं, निलगिरी निलगिरीमधलं, तर it is Doddabetta. Yes, two six nine five काहीतरी आहे, two six nine five metre. आणि कळसुबाई आपला सोळाशे सेहेचाळीस आहे. पण लक्षात ठेवायचं, जर पश्चिम घाटातील विचारलं तर अनाईमुडी मार्क करायचं आणि जर निलगिरीमधलं विचारलं तर दोडाबेटा, आणि महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर विचारलं तर कळसुबाई सोळाशे सेहेचाळीस. हे तीन डिफरन्स आहेत. नेक्स्ट, माजुली हे जगातील सर्वात मोठे बेट कोणत्या नदीच्या पात्रात आहे? तर it is Brahmaputra. आणि हे कुठे आहे? आसाममध्ये. आता ह्याच्यावर पण बरेच वेळा प्रश्न आला, माजुली माजुली आयलंड असेल, त्याच्यानंतर मग मँग्रोव्ह सुंदरबन्सवर प्रश्न आला की सुंदरबन्स सर्वात जास्त कुठं एरिया लागतो, तर लक्षात ठेवा वीस टक्के फक्त भारतात आहे, वीस ते पंचवीस टक्के, बाकी सत्तर ते पंच्याहत्तर टक्के बांगलादेशमध्ये लागतो सुंदरबन्स, ते मँग्रोव्हसाठी हे आहे. येस. भारतातील सर्वात लांब नदी कोणती कोणती आहे? लांब नदी मीन्स लेंथ वाईज विचारलंय, लेंथ वाईज जे पाणीच्या कॅपॅसिटी वाईज नाही, length wise it is Ganga. Yes. Next, भारतीय पठारावरील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर गोदावरी. येस. पेनिन्सुला इंडियामधली सर्वात लॉंगेस्ट रिव्हर जर इंग्लिशमध्ये प्रश्न आला तर it is Godavari. Next, भारतातील सर्वात जास्त लांबीची पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? हे जर असेल तर पश्चिम वाहिनी नदी सर्वात लांबची कोणती आहे? तर नर्मदा. आणि नर्मदाचा उगमस्थान काय? आपल्या मध्य प्रदेशमधील अमरकंटक. येस. अंदमान समूहातील कोणत्या बेटावर भारतातील एकमेव जागृत ज्वालामुखी आहे? तर बॅरेन बेट. येस, नारकोंडम पण आहे, पण बॅरेन बेट लक्षात ठेवा की it is active volcano आहे. आणि इथोपियामध्ये बघू शकता ज्वालामुखीचा हे झालेलं आहे, उद्रेक झालेला आहे मागच्या महिन्यातच, नोव्हेंबरची करंट अफेअर्स होती. त्या अनुषंगाने भारतावर पुन्हा एकदा बघू शकता की वॉल्केनोवर प्रश्न येऊ शकतो. येस.
येस, चला पुढे कंटिन्यू करूया. धुवाधार धबधबा कोणत्या नदीवर आहे? It is Narmada. It is very important. Dhuandhar धबधबा. असे जे प्रश्न आहेत की डिरेक्टली जे आपल्या बघू शकता की परीक्षामध्ये येत राहतात. Yes, perfect. Yes, Barren Bet, Narmada M P. Yes yes mister Sidhu perfect आहेत. येस, रोहिणी मॅडम परफेक्ट आहे. भारताच्या सर्वात जास्त लांबीचा भूसीमा कोणत्या देशाला लागून आहे? म्हणजे भारत भारत देशाची सर्वात जास्त जी बाउंड्री आहे, हा प्रश्न आत्ताच रिसेंटली दोन हजार बावीस का तेवीसच्या प्रिलिम्समध्ये पण आलेला की it is Bangladesh. आणि ह्याचा जो शॉर्टकट आहे तर लक्षात ठेवा, ते बचपन में एम बी ए की असा करून शॉर्टकट आहे. बचपन में एम बी ए असा जो शॉर्टकट आहे. बांगलादेश, चायना, पाकिस्तान, नेपाळ, म्यानमार, त्याच्यानंतर भूटान आणि अफगाणिस्तान असा आहे. मग सर्वात जास्त बांगलादेश बरोबर आहे, फोर झिरो नाईन सिक्स किलोमीटरची बाउंड्री लागते आणि सर्वात कमी अफगाणिस्तान बरोबर आहे चौऱ्याहत्तर किलोमीटर, चौऱ्याहत्तर का शहात्तर ते पी ओ केमध्ये असल्यामुळे थोडंफार कॉन्ट् कॉन्ट्रोवर्शियल आहे. कॉन्ट्रोवर्शियल नाही आहे, बट तो डेटा परफेक्ट नाही आहे आपल्याकडं. पण लक्षात ठेवा की सर्वात जास्त बांगलादेश बरोबर आहे आणि सर्वात कमी बघा नेक्स्टच कमी आहे. भारताच्या सर्वात कमी लांबीची भूसीमा कोणत्या देशाला लागून आहे? It is Afghanistan. Yes, आणि त्याच ज्या लाईनला आपण दुरंड लाईन बोलतो. Yes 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 perfect. Yes, सर्वात कमी अफगाणिस्तान. येस, परफेक्ट आहे. भारतातील सर्वात लांब पुळण, पुळण मीन्स बीच, मरीना कोणत्या राज्यात आहे? तर लक्षात ठेवा it is Tamil Nadu. आणि जर शहर विचारलं तमिळनाडू पण it is in Chennai. लक्षात ठेवा तमिळनाडूची जी राजधानी आहे चेन्नई, चेन्नईमध्ये सर्वात लॉंगेस्ट बीच आहे भारतातील, it is Marina beach. Sundarlal Bahuguna यांचे नाव कशाशी संबंधित आहे? आणि हा प्रश्न गट कच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे, कारण तपोवनवर बघू शकता आंदोलन चालू आहे नाशिकमध्ये कुंभमेळ्याला घेऊन तपोवन वृक्षतोडीवर, म्हणून हे सुंदरलाल बहुगुणा भरपूर पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. मध्यंतरी लोकसत्तेला पण लेख आलेला होता त्यांच्याबद्दल की ऐतिहासिक काय आहे, म्हणजे वृक्षतोडीवर किती आंदोलन आपल्या इथून पाठी झालेले आहे त्याच्या संदर्भात एक लेख होता आणि त्याच्यामुळे हा प्रश्न कुठेतरी चर्चित आहे. सुंदरलाल बहुगुणा चिपको आंदोलन. येस, वृक्षतोडच्या विरोधात बघू शकता की झाडाला जाऊन ते असं पूर्ण मिठी मारायचे, that is चिपको आंदोलन त्यालाच बोलायचे, that is Sundarlal बहुगुणांनी सुरू केलं. नेक्स्ट, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर उपराष्ट्रपती. येस, लक्षात ठेवा उपराष्ट्रपती राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष. आणि हे जे कुठल्या कलममध्ये आहे? कलम चौसष्ट मध्ये आहे. रिझर्व्ह बँकची स्थापना कधी झाली? हा भरपूर वेळा प्रश्न आलेला आहे, तीन चार लेक्चरमध्ये कंटिन्युअसली प्रश्न देतोय रिझर्व्ह बँकवर वेगवेगळ्या पद्धतीने. तर एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला रिझर्व्ह बँकची स्थापना झाली आर बी I act एकोणीसशे चौतीस अंतर्गत. आणि जे फर्स्ट गव्हर्नर होते ते ऑसबॉर्न स्मिथ होते. म्हणजे फर्स्ट इंडियन गव्हर्नर जर विचारलं तर काय आलं त्याच्यानंतर त्या इंडिपेंडन्स नंतर it is C D Deshmukh.
लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट, भारतातील चौदा बँकेचे राष्ट्रीयकरण कधी करण्यात आले? यस, नॅशनलायझेशन झालं बँकेचं एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर आणि एकोणीसशे ऐंशीला अजून सहा बँकचं राष्ट्रीयकरण झालं. लक्षात ठेवा, हा डेटा economics च्या दृष्टिकोनातून भरपूर महत्त्वाचा आहे. कधी कधी तर डिरेक्टली ते चौदा बँक विचारले जातात की कुठले होते, पण ते काय चौदा बँक, यस, चौतीसचा act, yes yes perfect. Next, नियोजन आयोगची स्थापना केव्हा झाली? हा प्रश्न डिरेक्टली मला वाटतं दोन हजार एकोणीसच्या पण प्रिलिम्समध्ये विचारला गेलेला आहे, एकवीसमध्ये पण मेन्समध्ये विचारला गेला होता. पंधरा मार्च एकोणीसशे पन्नास, लक्षात ठेवा. आणि नियोजन आयोग मीन्स प्लॅनिंग कमिशन. आणि आता प्लॅनिंग कमिशनला रिप्लेस काय झालंय? प्लॅनिंग कमिशनला एक जानेवारी दोन हजार पंधराला रिप्लेस करून आपण प्लॅनिंग कमिशनच्या बदली आपण आलाय नीती आयोग. आणि नीती आयोगचा फुल फॉर्म चार वेळा विचारला गेला आहे, National Institution for Transforming India. मेन्सला पण होता, एस टी I मेन्सला दोन वेळा विचारला गेला आहे आणि पूर्व परीक्षेला एकदा विचारण्यात आलेला आहे. येस, नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? पंतप्रधान, नो डाऊट. आणि प्लॅनिंग कमिशन पण जे होते, नियो नियोजन आयोगाचे जे अध्यक्ष होते ते पंतप्रधानच होते. लक्षात ठेवायचे, नियोजन आयोगाचे जे पहिले अध्यक्ष पहिले अध्यक्ष होते ते के सी नियोगी. येस, लक्षात ठेवायचे, के सी नियोगी. येस, नाही सॉरी, के सी नियोगी प्लॅनिंग कमिशनचे ॲक्च्युली हे जे होते, हे जे नाही, नियोजन आयोगाचे जर पहिले अध्यक्ष विचारलं तर जवाहरलाल नेहरू होते. सॉरी, हा डेटा थोडा हे करा. के सी नियोगी हे जे आपले वित्त आयोगाचे होते, हे जे तर पंतप्रधान असतात, it is Jawaharlal Nehru. कारण नेहरूवर भरपूर पार्लमेंटमध्ये चर्चा चालू आहे, वंदे भारतला घेऊन बघू शकता नेहरूवर, नेहरूने ये किया वो किया, सगळं म्हणजे बीजेपी गव्हर्नमेंटला नेहरूचंच पडलंय, त्यांचं काय पडलेलं नाही जास्त. आणि जे के सी नियोगी बोललो ते के सी नियोगी बघू शकता की वित्त आयोग जे फायनान्स कमिशन बोलतो कलम दोनशे ऐंशी, ते पहिले अध्यक्ष वित्त आयोगाचे हे होते. आणि आत्ताचा बघू शकता सोळावा वित्त आयोग सुरू आहे, त्याचे अध्यक्ष आहे अरविंद पनगडिया, अरविंद पनगडिया. आणि हा प्रश्न येईल, सोळावा वित्त आयोगाचे अध्यक्ष, सोळावा, पंधरावा, चौदावा असं हे बघू शकता. चौदावा वाय व्ही रेड्डी होते, पंधरावा एन के सिंग होते आणि सोळावा अरविंद पनगडिया. आणि पहिले जे वित्त आयोगाचे अध्यक्ष होते के सी नियोगी. हे सगळं बघू शकता, लाईनीत लक्षात ठेवा. नेक्स्ट, चिपको आंदोलनाच्या धर्तीवर कोणत्या राज्यात अपिक्को आंदोलन हे सुरू झाले? लक्षात ठेवा, कर्नाटकमध्ये अपिको सेम आहे. आणि मग चिपको आंदोलन मगाशी सांगितलं, सुंदरलाल बहुगुणा हे जे व्यक्तिमत्व होतं त्याच्याशी रिलेटेड होते. आणि आता तपोवनचा पुन्हा मुद्दा बघू चर्चेत आहे, म्हणून हा सगळा टॉपिक परत विचारण्याचे जास्त हाय चान्सेस आहेत. नेक्स्ट, आशिया खंडातील पहिला सहकारी साखर कारखाना कुठे सुरू करण्यात आला? तर it is Pravaranagar. हा बेसिक बघू शकता, पहिले प्रश्न याच्यात, आशिया खंडातील पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरानगर. गेटवे ऑफ इंडिया मुंबई हे कोणत्या वर्षी बांधण्यात आला? यस, जर मुंबई रिलेटेड जर काहीतरी इतिहासात विचारलं, पहिले ट्रॅम कार विचारली, मिठाचे हे विचारले, मिठाचे गृह कुठं होते, त्याच्यानंतर मुंबईचा इतिहास भरपूर वेळा विचारला, हा प्रश्न अजून आयोगाने विचारलेला नाहीये. गेटवे ऑफ इंडिया हे कोणत्या वर्षी बांधण्यात आले? तर एकोणीसशे अकरा. लक्षात ठेवा. त्याच वेळेला बघू शकता बंगालची फाळणी कॅन्सल केली आणि आपण जे राजधानी आहे कलकत्तावरनं दिल्लीला शिफ्ट केली, लक्षात ठेवा.
महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून कोणत्या अभयारण्यात ओळ कोणत्या अभयारण्याला ओळखले जातं? भरतपूर राजस्थानमध्ये आहे, लक्षात ठेवा. आता महाराष्ट्राचा भरतपूर म्हणून नांदूर मध्यमेश्वर. कमेंटमध्ये सांगा की हे स्थळ आहे कुठे? नांदूर मध्यमेश्वर. बघू शकता रामसर स्थळामध्ये पण पहिलं जे महाराष्ट्राचं स्थळ होतं ते त्यांना दिलं होतं. Yes yes very good, it is in Nashik, Nandur Madhyameshwar, Nashik. Next, महाराष्ट्रातील पहिली सहकारी सूतगिरणी एकोणीसशे साठ साली कुठे स्थापन करण्यात आली? ऐतिहासिकदृष्ट्या पण महत्त्वाचा आहे, त्याच्यानंतर economics च्या दृष्टिकोनातून पण महत्त्वाचा आणि भूगोलच्या पण दृष्टिकोनातून महत्त्वाचा प्रश्न आहे. बघू शकता हे असे प्रश्न आहे की जे सब्जेक्ट स्पेसिफिकच नाही, कुठल्या पण आयोगाचा मूड झाला कसं पण ते विचारतात हे सगळे प्रश्न. It is Ichalkaranji. आणि इचलकरंजी लेटेस्ट बघू शकता महानगरपालिकेचा दर्जा भेटलेला आहे आणि हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे, इचलकरंजी कोल्हापूर. येस. नेक्स्ट, महाराष्ट्राचे मँचेस्टर असे कोणत्या शहरास मानले जाते? तर पुन्हा एकदा इचलकरंजी. इचलकरंजीवर दोन फॅक्ट्स आहेत. तर सर्वात पहिले लक्षात ठेवायचे, पहिली सहकारी सूतगिरणी एकोणीसशे साठमध्ये इचलकरंजी येथे सुरू झाली. आणि महाराष्ट्रातील मँचेस्टर असे कोणत्या म्हणते कोणत्या शहराला मानलं जातं? It is Ichalkaranji. महाराष्ट्राचं मँचेस्टर लक्षात ठेवा. आणि मँचेस्टर ॲक्च्युली हायकोर्टचा जर फुटबॉल बघत असाल, फुटबॉल फॉलो करत असाल, मँचेस्टर युनायटेड आपल्याला माहीत असेल, इंग्लंडमध्ये बघू शकता एक क्लबचं नाव आहे, फुटबॉल क्लब जे भरपूर फेमस आहे. महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वात जास्त जिल्हे आहेत? None other than Chhatrapati Sambhajinagar. मराठवाड्यातील बघू शकता मोठा सर्वात मोठा रिजन आहे Chhatrapati Sambhajinagar. Next, L T T T L T T E ही दहशतवादी संघटना कोणत्या देशातील आहे? It is Sri Lanka. Rajiv गांधीची जी हत्या झाली, जे प्रभाकरन जे होते एल टी टीचे जे अध्यक्ष होते, आणि जाफना करून एक बंदर आहे तिथं बघू शकता, तिथं तमिलियन्स जे श्रीलंकन तमिलियन्सवर भरपूर अत्याचार होत होते आणि त्या अनुषंगाने एल टी टी ही स्थापन झालेली की त्यांचे जे जे राईट्स आहेत ते प्रोटेक्ट करायचे म्हणून प्रभाकरन त्यांच्या श्रीलंका विरोधात लढलेले. पण मग त्याच्यानंतर भारताने बघू शकता पीस किपिंगच्या नावाखाली आर्मी पाठवली आणि तिथं त्यांच्यावर हल्ला केला आणि त्याचाच कुठंतरी सूड करण्याच्या मागे बघू शकता राजीव गांधीची हत्या झालेली होती. ए मेरे वतन के लोगो हे गीत कोणत्या गीतकाराने लिहिले? तर प्रदीप. वंदे भारतवर चर्चा जास्त होत आहे, जनगणमन पण आपल्याला माहिती आहे. ए मेरे वतन के लोगो हा कुठंतरी आउट ऑफ the box प्रश्न आहे, हा विचारला जाऊ शकतो. Pradeep. Yes. Next, one million म्हणजे किती? हा थोडा गणिताच्या दृष्टिकोनातून झाला तर लक्षात ठेवा, वन मिलियन मीन्स दहा लाख. येस. आणि वन बिलियन मीन्स लक्षात ठेवा किती होईल, कमेंटमध्ये सांगा. येस. चला नेक्स्ट, भारताच्या परदेशातील गुप्तचर यंत्रणा कोणती, म्हणजे इंटेलिजन्स एजन्सी कुठली आहे? तर raw, research and analysis wing, लक्षात ठेवा. अमेरिकाची सी I A, पाकिस्तानची I S I. त्याच्यानंतर जे सर्वात स्ट्रॉंग इंटेलिजन्स आहे इस्रायलची मोसाद, मोसाद करून सर्वात स्ट्रॉंग आहे. आणि हा राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न देत आहेत. तर इंटरनल सिक्युरिटी करून आपल्याला बघू शकता जी एस टूमध्ये सब्जेक्ट आहे, तिथं हा कुठेतरी वाचायला लागतात हे सगळे. ऑलिम्पिकमध्ये व्यक्तिगत सुवर्णपदक मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण? तर अभिनव बिंद्रा. ऑलिम्पिकमध्ये फर्स्ट जे व्यक्तिगत सुवर्णपदक मिळवलं that is Abhinav Bindra. Yes. Next, Nobel पुरस्काराचे पहिले भारतीय मानकरी कोण आहेत? तर रवींद्रनाथ टागोर. नोबल पुरस्कार जे पहिल्यांदा ज्याला भेटला रवींद्रनाथ टागोर, आणि पहिली महिला ज्यांना नोबल पुरस्कार भेटला असेल तर मदर टेरेसा लक्षात ठेवायचं आहे. येस, मदर टेरेसाच आहे ना? कमेंटमध्ये सांगा एक तरी. भारतरत्नचे येस परफेक्ट आहे. Yes, Israel Mossad. Yes yes Mossad is very dangerous. एकदा इस्रायलच्या बघू शकता टीमला, फुटबॉल टीमला मारलं गेलेलं, म्हणजे फुटबॉल टीमवर अटॅक झालेला. मोसादनी त्यांच्या देशात घुसून प्रत्येक जे इन्वॉल्ड होते त्या अटॅकमध्ये त्या सगळ्यांना बघू शकता घरात घुसून मारलेलं होतं. त्याच्यावर एक पिक्चर पण आलेला, तो इंग्लिश पिक्चर, मला नाव आठवत नाही, but it is very good. तो पिक्चर बघितला पाहिजे की मोसाद वर्क कसं करतं, त्यांचं एवढं नेटवर्क एकदम फास्ट आहे की डिरेक्टली ते ट्रॅक करतात कोण माणूस कुठे आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी जहाज बांधणी उद्योग आहे? It is Mazgaon. Karnala पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड, आपल्याला माहीत असेल. कर्नाळा, अर्नाळा, नरनाळा हे तीन भरपूर कन्फ्युजिंग पॉईंट आहे. कर्नाळा पक्षी अभयारण्य रायगडमध्ये आहे. अर्नाळा जो आहे बीच आहे तो वसईमध्ये आहे, म्हणजे पालघर जिल्ह्यात आहे. आणि जे नरनाळा आहे हा अकोलामध्ये आहे. येस, हे तीन फक्त महाराष्ट्राच्या भूगोलच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. येस, आणि बघू शकता अशा अंतर्गत आज आपण जे थिअरी कव्हर केलेली आहे, थिअरी प्लस पन्नास प्रश्न. असंच बघू शकता पुढच्या आठवड्यात पण असंच ही थोडी सिक्वेन्स अजून माझ्या जे ह्याच्यात आहे शंभर दीडशे प्रश्न राहिलेले आहेत, मग ते सोमवार, मंगळवार, बुधवारपर्यंत आपण कव्हर करू आणि त्याच्यानंतर मग पुन्हा एकदा नवीन सेट घेऊन येऊ. बघू शकता दोन आठवडेच फक्त राहिलेले आहेत परीक्षेसाठी, थोडंफार रिव्हिजन करा आणि पी वाय क्यू सॉल्व्ह करणं महत्त्वाचं आहे. पी वाय क्यू असेल आणि जे फॅक्च्युअल डेटा असेल आणि थोडंफार तुमची जे नोट्स काढलेले असेल तेच फक्त वाचायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मॅथ्स आणि रिझनिंग प्रॅक्टिस करा. मॅथ्स आणि रिझनिंग तुम्ही प्रॅक्टिस जेवढा करणार, आणि मॅथ्स आणि रिझनिंग प्रॅक्टिस असं नका करू की तुम्ही ब्लड रिलेशनचा टॉपिक घेतला आणि दहा पंधरा प्रश्न त्याचेच केले. तर ब्लड रिलेशनमधला एक केला तर तुम्ही डायरेक्ट सिम्प्लिफिकेशनमधला एक प्रश्न केला पाहिजे, एक टाईम डिस्टन्समधला केला पाहिजे, मग दुसरा बघू शकता की सिरीजमधला केला पाहिजे, मग ते मिसिंग नंबर्समधला केला पाहिजे. असे बघू शकता आपल्याला फिरवायचं आहे. सिलॉगिझमचा एक प्रश्न केला पाहिजे, कारण आयोगाचे प्रश्न सेटच तसे असतात, म्हणून त्या अनुषंगानं पण मॅथ्स रिझनिंग महत्त्वाचं आहे. कंबाईन जर पास व्हायची असेल, नुसतं पूर्व परीक्षाच नाही, मेन्समध्ये बावीस प्रश्न येतात, लक्षात ठेवा, कधी वीस येतात कधी बावीस येतात मॅथ्स रिझनिंगवर. मग जर कंबाईन परीक्षा पास व्हायची असेल तर आपल्याला मॅथ्स रिझनिंग करावंच लागेल आणि सायन्स. मॅथ्स रिझनिंग आणि सायन्स हे दोन असे विषय आहेत की प्रिलिम्सला पण आहे आणि मेन्सला पण आहे. तसेच करंट अफेअर्स, हे कुठेतरी पॅरेलली हे थोडंफार अवघड आणि ह्याचा डेटा आपल्याला परफेक्टली भेटत नाही. म्हणून ह्या तीन विषयावर ज्याचा पकड असेल तो मी हंड्रेड पर्सेंट सांगतो की कंबाईन नुसते पंचवीसचीच नाही तर सव्वीसची पण तो क्लिअर होऊन म्हणजे त्याला जे ड्रीम पोस्ट असेल ती भेटून जाईल. तर आजच्या लेक्चरला आपण इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.